नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की नंदिनी जीवाला झालेल्या फसवणुकीबद्दल जाब विचारत असते. तुम्ही माझी फसवणूक केलीत, माझ्याशी तुम्ही खोटं बोललात, तुमचं एकतर्फी प्रेम नव्हतं तर तुमचंही त्या मुलीवरती जीवापाड प्रेम होतं, आता हे मला समजलेलं आहे, असं ती त्याला म्हणत असते. इतक्यात मिथुन येतो आणि मिथुन त्यांना इंटरप्ट करतो. नंदिनी म्हणते तुम्ही बोला मी जाते. नंदिनी खाली गेल्यानंतर मिथुन हा जीवाला म्हणतो की अरे काय करून बसला आहेस तू, आता ह्या घरातल्या तिघी तिघी देवी ज्या आहेत त्या तुझ्या खिंडी ल खिंडच लढवणार आहेत, कसं उत्तर देणार आहे तू त्यांना, ते तुला दोघींपैकी कोणाची तरी निवड तुला करावीच लागेल. तुझी आई आता भिंग घेऊन सर्व काही शोधायच्या मार्गावरती लागलेली आहे. ऑलरेडी काव्या तर डोक्यावर बसलेलीच होती, परंतु आता नंदिनीसुद्धा तुला सोडणार नाही आहे. काय करून बसलास तू, वाट लावून घेतली स्वतःची हा टॅटू जाऊन. त्यानंतर जीवाला वाईट वाटतं. जीवा म्हणतो की मी हे सर्व टॅटू मिटून सर्व काही प्रश्न मिटवण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु झालं सर्व काही उलटंच. त्यानंतर मिथुन म्हणतो मला आता एका प्रश्नाचं उत्तर दे, तुझ्या मनात अजूनही तुझी एक्स गर्लफ्रेंड आहे का, म्हणजे तुझा भूतपूर्व, काय म्हणायचं आहे तुला, मला आता खरं खरं प्रश्नाचं उत्तर दे, असं तो त्याला म्हणालेला असतो. कारण तू तुझ्या आयुष्याची वाट लावून घेतली आहे, तुझा भूतपूर्व म्हणजेच काव्या अजूनही तुझ्या मनात आहे का, अजूनही तुझं काव्यावरती मनापासून प्रेम आहे का, असा प्रश्न जेव्हा मिथुनने जीवाला विचारला तेव्हा तो अनुत्तरित राहिला. काय उत्तर द्यावं हे त्याला समजेना, तो देखील विचारात पडलेला आहे आणि मिथुन आता त्याला बोलतं करणार आहे. तर येणाऱ्या भागामध्ये आपल्याला नक्कीच समजणार आहे की जीवाचा निर्णय काय असेल, तो पाहण्यासाठी.